कापूस फुटला म्हणून मजुरांना वेचणीसाठी बोलावणाऱ्या शेतकऱ्याने कपाशीवरील लाल्या रोग आणि अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पाहून चक्क 1 हेक्टरवरील कपाशी उपटायला लावली आहे. ही घटना सोयगाव तालुक्यातील तिडका या गावात घडलेली आहे.
तिडका येथील शेतकरी कैलास पाटील यांनी त्यांच्या शेतात 1 हेक्टर कपाशीची लागवड केली होती. सुरुवातीपासूनच त्यांनी यावर मोठा आर्थिक खर्च केला. मात्र सलग झालेल्या अतिवृष्टीमुळे कपाशीचे मोठे नुकसान झाले. पीक सावरण्याच्या प्रयत्नात पाटील यांनी आणखी खर्च केला, पण त्यानंतर कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला. सोमवारी कपाशी वेचणीसाठी कैलास पाटील यांनी मजुरांना शेतात बोलवले होते. मात्र शेतात कपाशीच्या झाडांवर लाल्या रोग आणि अतिवृष्टीच्या पावसामुळे झालेल्या सडलेल्या बोंडांचे चित्र पाहून ते खूपच निराश झाले. विशेषतः 1 हेक्टर क्षेत्रात नुकसान इतके मोठे होते की त्यांनी मजुरांना वेचणी न करता थेट कपाशी उपटून टाकण्याचे आदेश दिले. हे ऐकून मजूरही आश्चर्यचकित झाले. मात्र कामाचे पैसे मिळत असल्याने त्यांनी कपाशी उपटून टाकली. तालुक्यातील सुमारे 32,000 हेक्टर क्षेत्रात कपाशीचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. त्यातील सुमारे 15,000 हेक्टर क्षेत्रातील कपाशी शेतकऱ्यांनी उपटून टाकली आहे. कृषी विभागाकडून अद्याप यावर कोणतीही ठोस प्रतिक्रिया आलेली नाही. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.